गगनबावडा तालुक्यात उसाच्या फडात राबणाऱ्या मजुरांना पावसानं हैराण करून सोडलंय. कसाबसा खोपटात थाटलेला संसार पावसाच्या ओलाव्यात गारठलाय. शिवारात चिखल तर आहेच, शिवाय खोपटाबाहेर दलदल आणि आतमध्ये जमिनीत ओलावा असल्यानं मजुरांच्या कुटुंबांची अवस्था बिकट झाली आहे. निमुळत्या उंचीच्या आणि पाय आखडून झोपावं एवढ्या रुंदीच्या असलेल्या या खोपटातील मजूर केवळ पोटासाठी ही गैरसोय सहन करतायत. गगनबावडा तालुक्यात शेकडो मैलावरून ऊसतोड मजूर लेकराबाळासह आले आहेत. अनेक साखर कारखान्यांची धुराडी पेटली आहे, त्यामुळे शिवारात ऊसतोडणीची लगबग सुरू आहे. मात्र गावाबाहेर कारखाना परिसरात शेती शेजारी किंवा जिथं रिकामी जागा मिळेल तिथं केलेला निवारा मात्र पावसानं गारठलाय. काठ्या, गवत, कडबा, प्लास्टिक कागद वापरून बांधलेलं खोपटं ही कष्टकऱ्यांच्या विसाव्याचा महालच असतात. ऊसतोड मजुरांच्या खोपटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पावसाचं पाणी साठलंय. आजूबाजूला पाणीच पाणी आणि चिखलाचं साम्राज्य पसरलंय. विशेष म्हणजे ऊसतोड करून आल्यानंतर खोपटात शिरलेलं पाणी बाहेर काढताना मजुरांच्या नाकी नऊ येतं. त्यातच पाझरून ओली झालेली जमीन अनेक आजारांना निमंत्रण देते. मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी अशा अनेक अडचणींचा सामना ऊसतोड मजुरांना करावा लागतोय. आपल्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक ऊसतोड कुटुंब अनंत अडचणींचा सामना करत रोजचा दिवस ढकलत आहेत. B News गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.